बाई चंपा, हात उचल बाई पटापटा.
हो बाई, ते तर आहेच.
बघ किती खराब झालं.
आज काय समजत नाही काय झालं ते, नाही का?
किती काय बाई नुकसान झालं बघ. औरच.
बरं मी काय म्हणते, रात्री कालवण मटणाचं लय चांगलं झालं होतं नाही काय?
हा बोल. हा.
मला पण लय आवडलं आणि ह्यांना पण लय आवडलं बरं का कालवण. तर बोलले मला ते की कालवण लय झाक झालं होतं.
हा ना. हं. जरा तू पण शिकून घे ग जरा, चांगलं चुंगलं करून खाऊ घालायचं नवऱ्याला.
अगं हे बघ ताई, असं काय बोलताय, मी शिकत नाही का मला सांगा बघू? हां, घरातली दुसरी पण तर कामं असतात, ती पण तर करावी लागतात ना मला. काय एक कामावरती थोडी ना काय अडून राहिलेलं आहे आपलं.
हा त्या अगं आहे ना, मी तुला मदतीला आहे ना, तू कशाला काळजी करते? मी तुला कधी वेगळं समजली का बाई? तू माझी लहान बहिणीसारखी आहे.
नाही.
हा मग.
हां हां, ते तर बरोबर आहे. लयच कसं सूर्य लयच डोक्यावर आलाय. हां,
हा ना, म्हणून म्हणते हात उचल पटापटा बाई.
हात तर उचलतच आहे मी. आणि काय बोलत होती?
काय म्हणते बाई, बोल पटकन.
ऐकताय का ताई?
हा काय ग?
मी जरा हे टाकून येते. हां हां, मी येते पटकन, तोपर्यंत तुम्ही हात चालवा.
बरं ये पटकन. हा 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 आवरून सनी मग आता परत जायचं पण आहे.
हां, आणि हां, मी काय बोलते, बरं मी काय पाणी बिणी घेऊन येऊ का तिथून प्यायला?
हा जेवायला मग दोघी जाऊ दो. नको नको, ये पटकन, मग जाऊ घरी जाऊनच, मग जेवण पण करायचं आहे ना, मग घरी जाऊनच करू.
हां, असं म्हणताय, बरं ठीक आहे.
हा हा लवकर या, पण मी एकटी आहे इथं.
हां हां, मी आलीच, येतेच मी लवकर.
हा हा ये लवकर.
चला बाबा, हिला कामाला लावली, मी माझ्या कामाला लागते आता. हिला कामामध्ये गुंतवली ना, बरं झालं आज इथे आलो. त्याचं कारण सांगून तरी मला निघता आलं बाबा आज. अगं बाई, पडली असतात. शी हा, अरे काय इकडे ना,
ये.
काय किती वेळ?
अरे लई वेळच वाट बघतोय तुला. किती फोन कुठे आहे तुझा?
अरे फोन आहे इथे माझ्याकडेच आहे.
अरे मग तुला उचलून एखादा मिनिट बोलायचंच आहे कमीत कमी.
म्हणजे तू फोन केलेलास का?
बघ ना किती कॉल केले.
अरे सायलेंटवरती काय ताईला लगेच ना संशय येतो की कुणाचा फोन आला, काय आला, कशासाठी आला, कुठे चालली काय, एवढे तिच्या 12 पंचायती असतात ना.
सायलेंटवरती टाकून ठेवते.
त्याच्यामुळे मी म्हटलं की जाऊ दे आता, हिला ना काही सांगायलाच नको.
हां बरं बरं, आता काय म्हणाली?
त्याच्यापेक्षा नाही कुठे मला बोलली हां लवकर ये लवकर ये लवकर ये.
कशाला लवकर आता एक तास कशाला सोडतोय तुला?
मग तिला ठेवलं कामामध्ये लावून, टमाटा म्हटलं सडले टमाटर ते टाकून दे म्हटलं, मी येतेच म्हटलं लवकर.
हां हा ना, तुम्हाला काय माणसाने कसं टमाटर उचलायला पाठवलं? हां मग <laughs> अरे वा वा, भारी भारी.
नाही मीच काढले कारण तुला भेटण्यासाठी. काय रोज रोज किती कारणं देणार मी आता तुला?
हो, कधी सांगायचं सोयाबीनला चक्कर मारायला चालले, कधी सांगायचं टमाट्याला चक्कर मारा, असं करून येत जायचं ना.
अरे पण तोच प्रॉब्लेम आहे ना, ती माझ्या बरोबर असते प्रत्येक वेळेला.
तिला नको ना, तिला नको ना आणत जाऊ ना. आयला तिच्यामुळे आपलं काहीच होत नाही माहिती का?
काय होत नाही का, मीच एवढी तिला आता वैतागले ना, असं वाटतं की काय सटवी आहे ती माझ्या मागे एक प्रकारे.
हां काल एवढी मूडवरती गंमत आली, मग आवाज दिला तिनं, तुला तशीच पळाले काय अशी करते चंपा तो बी.
अरे मग काय करू मी पण, मला सांग ना.
हं
मला काय असं वाटत नाही की त्यासोबत बसावं जरा, प्रेमाच्या गप्पा कराव्या जरा, मस्त रोमॅन्टिक बोलावं, तर
मग <laughs> दिवसात कमीत कमी एक तास तर दिला ना मला, थोडं मला पण बरं वाटतं माहिती.
अरे पण ती माझा पिच्छा सोडायला मागत नाहीये, अशी चिकटून राहिली ना जशी काय माझी सावलीच येते.
तर काय तू बघ बाबा आता ते तुझं घरचं मॅटर, तू काय डोकं लावायचं बघ, मला फक्त तू पाहिजे, मला बाकीचं काय माहिती नाही.
मी आहे की मग, <laughs> मी थोडी ना कुठे जाते काय, तू पण ना खरंच.
हा मला ना तुझ्या हाताला हात लावल्याशिवाय जमत नाही.
बरं ऐक ना, <laughs> बरं ऐक ना, आज आपण कुठे जायचंय परत?
मकात हा हा मकातच जायचं.
मला सांग, हा मक्का सगळा काढल्यावर जायचं कुठे मला सांग पाहू.
मग ते पाहते ना नंतर तर नंतर मग दुसरी काहीतरी सोय लावू, तोपर्यंत सोयाबीन अशी ते खबर आहेत की.
हे बरोबर आहे, आयडिया करण्यामध्ये तू एक नंबर आहेस.
मग मी तिकडे बघ ती सोयाबीन दिसते का, ते उपटून बी ठेवली एक ठिकाणी, <laughs> जागा करून ठेवली, टेन्शन नाही राहणार ना.
हां <laughs> हां, हे बरोबर आहे.
उपटून आहे ना मस्त अशी आथरून दिली.
हा ना,
हा नरम होईल तिथं, वाळली तरी आपल्याला टेन्शन नाही.
पण काय रे, पावसा पाण्याचे आपले लय हाल होतात बघ.
हा मग ठीक आहे ना, हो दे ना, काही नाही ना.
तू असं एक छोटंसं घर बांधायचंस ना, किंवा ते मेन कापडचं वगैरे बांधतो ना आपण प्लास्टिकचं.
बरं आता आयडिया करतो मी, काय करतो, आपला मोठा आंबा आहे ना त्याच्या खाली एक छोटीशी झोपडी बनवतो.
हां, हां, बरोबर बरोबर.
हा आणि ते झोपडीत आलं का आपल्याला टेन्शनच नाही राहणार. मग तू एवढ्या वेळी येशील कशी, काय निमताने येशील तू?
ही युक्ती चांगली आहे. सांगेल मी काहीतरी, बाथरूमला आले, संडासला चालले म्हणून सांगेल, तसंच करेन काहीतरी.
<laughs> डबे डबे हा असं हा हा.
मग त्याच्यासाठीच तर काहीतरी एखादं छोटंसं काहीतरी असं लपायला जागा तर बरं पडेल.
पण मला एक सांग, ती मोठी आहे ती तुझी जाव त्या वहिनी, लईच आगाव दिसते हो मला.
हम्म, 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 हम्म. आगाव लय म्हणजे लय आगाव आहे 1700.
मी त्या दिवशी तुमच्या घराच्या मागं आलो होतो, मी नाही का चाळी नाही का तुमच्या आली, चाळीच्या पाठी वाट पाहत होतो तुझी आली, असं असं तिरपं दडपं असं होऊन पाहायचं.
मग
अरे तुझ्या ठिकाणी ती आली ना, मला म्हणे, भाऊजी काय बघता काय बघता काय? हा म्हणलं मग नको बघू का, निघा म्हणे इथून.
अरे पण तुला सांगितलं ना घराच्या आसपास नाही फिरकायचं म्हणून.
अरे पण मग नाही राहत ना मला, तुला असं काम करताना जरी पाहिलं ना तरी मला असं मन हलकं होतं माझं.
अरे बाबा, अरे पण ती एवढी संशयी आहे ना, ती माझं ती आहे ना म्हणतात ते आजच्या ठळक बातम्या तसं अख्ख्या गावभर ती माझं करेल.
बरं एक काम कर, जाऊ दे मरते तिच्यावरतीच गप्पा नाही मारत राहायचं.
हां हां, ते पण बरोबर आहे. चल आपण आपलं बघू, चल चल चल.
चल चल पटकन, चल चल पुढे चल, ये पटकन लवकर ये. मध्ये चल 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 चल.
किती वेळ झाला हिला म्हटलं लवकर ये, तर काही येत आलीच नाही बाई. ही चंपा ना खरंच दरवेळेस हिचं असं. एक तर भूक इतकी लागली ना की बस.
चंपे ओरडू नको ना, आज काय करते?
हो चला, इकडे कोणीतरी येईल.
आवाज कुठून येतोय?
अरे काय नाही कोणी येत.
कुणाच
अहो ती माहिती नाही, ती ताई जर आली ना इकडे तर
हां
इथून आवाज येतोय वाटतं.
आपल्या दोघांचं पण काही खरं नाहीये.
नाही नाही येणार रे, तू काय टेन्शन घेते?
चंपाचा आवाज येतोय.
नाही तरी पण मला तिच्यावरती काही विश्वास नाहीये. जरा पण उशीर झाला ना की ती लगेच मला बघायला येईल.
काय तुला घाबरे तिकडे.
अरे घाबरायला लागतं.
अजून कोण आहे तिच्यासोबत?
लय घाबरत तिकडे तू.
घरामध्ये कोणी असेल ना मोठे माणूस तर घाबरावं लागतंच ना, असं थोडी नाही.
हम्म. <laughs> अजिबात टेन्शन नाही घ्यायचं मी असले <laughs> अजिबात बिलकुल.
हा तू ना दुसरं कुठं काहीतरी आहे ना आपली व्यवस्था कर, म्हणजे ना आपल्याला ना हे असं.
हा. <laughs>
बाई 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 बाई, अगं चंपा काय हे?
ताई
चल या इकडं, निघ जरा, निघ बरं,
अगं ऐक ना, ऐक ना अगं ताई.
ये इकडं. हा मला काय म्हटली, मी लगेच जाऊन येते. हा आणि काय साम्या ये इकडं. हा काय करत होता आतमध्ये वावरात?
ते कंस घ्यायला आलो तो वहिनीकडं, म्हणलं दोन कंस नेऊ का
हा हा
असे चोरून लपून
बाजारला?
हा हा घेऊन जा, मी तुला देते, चल मी तुला देते चल.
असं गोल गोल. हा इकडं इकडं इकडं. हा अगं काय हा सोन्यासारखा दीर भेटला हा माझा.
वहिनी
हा किती जीव लावतो तुला. हा एवढा चांगला नवरा.
कशाला वहिनी?
तू इकडं साम्या, इकडं होतो.
मी इकडे होते बाजूला.
ते काय झालं ना, ते वावरात काहीतरी गेलं होतं.
हो मी पाहतो, इकडे या, इकडे या, इकडे मी पाहतो.
हा हा काय काय झालं?
गप गप, तू इकडं हो बरं. हा अगं काही लाज लज्जा आहे की नाही तुला?
ऐक ना ताई, बरं मला सांग,
वहिनी, हो वहिनी, सावलीत या, तुम्हाला ऊन लागत.
मला सांग, तुझ्या नवऱ्याला सांग. तू गप बस, तू गप बस.
सावलीत या ना, सावलीत या ना, या ना इकडे या ना.
हा हा मला
मला एक सांगा की एवढं काय झालं तुम्हाला भडकायला आणि राईचं पर्वत का करताय तुम्ही?
अगं राईचा पर्वत, अगं मी काय ऐकलं, काय बघितलं? हा वावरात काय चालू होतं?
काय काय केलं काय मी सांग, काय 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 वाईट काय केलं?
काय केलं ग बाई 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 बाई, मला सांगायची लाज वाटते.
अ, वहिनी तसं काय नाही हो, तसं काय
हा
हा तसं काहीच नाही.
नाही, तसं काय नाही.
अरे माझ्या डोळ्याने बघितलं मी. हा तरी तुम्ही साप खोटं म्हणताय. हा
हे बघ, तुम्ही उगाच राईचा पर्वत करताय, असं काहीच नाहीये खरंच.
अहो, कशाला बघायचं वहिनी?
अगं तुझ्या नवऱ्याला कळलं तर जीव घेईल, जित्ता गाडल तुला माहितीये. हा नाही थांब थांब, मी बोलवतेच
वहिनी सांगू नका ना, सांगू नका ना.
ताई
त्यांना त्यांना.
वय आ.
ताई ताई, हे बघ, मी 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 घरातलं सगळं काम करेल, तू वावरात पण येऊ नको, वावरातली सगळी कामं मी करेल, तू घरी आराम कर.
वहिनी तुम वहिनी,
तू काहीच काम केलं नाही ना तरी चालेल. हा पण ह्या अशा घाणेरड्या गोष्टी आम्हाला आमच्या घरात.
ओ वहिनी, तुम्हाला एक साडी घेतो ना मी
हा
हा
लक्ष्मी वहिनी, साडी
सामत तू ग बस रे.
पैठणी पैठणी.
पैठणी घेतली असते ना.
ऐक ना, मी काय बोलते ताई, हे बघ आता तू घरामध्ये सगळ्यात मोठी आहे, ठीक आहे, तर मी याच्या पुढे असं काहीच करणार नाही, तुम्ही विश्वास ठेवा माझ्यावरती, मी असं काहीच करणार नाही बघा, खरंच नाही करणार.
हा मग हो मग हा
आणि मी सांगणार पण नाही मी कुणाला काय की काय झालं वगैरे, किंवा मी सगळी कामं का करते असं नाही का.
<laughs> हा हा.
अगं मम्मी, काकू, तुम्ही काय करताय इथे?
<laughs> काय नाही, ते असंच आम्ही जरा आलो होतो नाही काय की नाही ताई.
तुम्ही तर शेतात गेले होते ना?
सोना मी काय म्हणते, अगं तुझ्या पप्पाला आणि तुझ्या काकाला फोन लाव बरं, माझा फोन घरीच राहिला.
कशाला कशाला वहिनी मग
ताई ऐक ना, अहो असं काय करताय?
फोन कशाला, मी
नाही नाही
हा हो कशाला बोलते, कशाला बोलते,
बोलून आणते ना पप्पांना. काय झालंय पण इथे नेमकं?
तू आण आण पहिले, मग सांगते, तू आण पहिले त्यांना बोलू, तू आण.
कशाला?
हा जा तू पटकन आण
अरे
ठीक आहे आई, जाते मी पटकन बोलून आणते.
तुला. हा जा.
अहो, काय वहिनी कशाला प्रकरण वाढ राहिले?
ताई, हो ताई ऐका ना, अहो माझा संसार उद्ध्वस्त होईल, असं करू नका ना, प्लीज प्लीज, मी तुमच्या पाया पडते,
अहो, इज्जत जाते ना मग. हो मग हा
अगं तुला करताना लाज नाही वाटली?
प्लीज असं करू नका.
हा आता पाया पडतीये. हा तोंड काळं केलं ते. हा, तू कुठे चालला?
मी येऊ का मग?
थांब इथंच, इथंच
अरे पण मग मला
अहो त्यांना
थांब.
तुम्ही सांगा ना तोंडाने
तरी जाऊ देत ना, असं काय करताय
का तुझा नवरा आणि माझा नवरा आल्याशिवाय ना तुमच्या दोघांना आता जाऊ देणार नाही.
तुम्ही. हं?
हा, येऊ दे त्यांना बी.
ताई? तुम्हाला नाही असं वाटत तुम्ही अति करताय ते? हा मी सांगते ना, झाली चूक म्हणून माफ करा म्हणून. ए समा तुझा बघू.
हा हा ओ ओ वहिनी, बाई माणसं असून तुम्ही हात पकडे का असा?
अजिबात नाही, इथंच थांबायचं, इथंच थांबायचं. हा,
हा मग काय,
मग बाय
आणि ही का छोटी गोष्ट आहे चूक? हा, दूध खुळी आहे तू, हा लहान बाळ आहे, हा हीच माफ करण्यासारखी गोष्ट आहे.
आता झालं गेलं गंगेला मिळालं, तुम्ही सोडा ना. तुम्ही काय असं करताय ताई, माफ करा ना.
नाही, तुला सोडणार नाही, तुला सोडणार नाही. आणि तू पण इथंच उभं राहायचं.
अहो वहिनी ऐका ना, तुम्हाला पैठे नाही घ्या.
पप्पा, काका, तिथे मम्मीचं आणि काकूचं ना काही भांडण चालू आहे वाटतं.
माझी काय धडगत
माहिती
का बरं?
नाही.
नाही, एक मुलगा पण आहे त्यांच्यासोबत.
काय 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 झालं?
या भाऊजी, या या.
भांडत होते त्या, सोडवलं मी.
मी काय होतो, तुम्हाला देखवत नाही आमचा परपंच कमा बायको धरलाय का धरला?
हा बघा तर या ना जळतात आपल्यावरती आणि सगळी प्रॉपर्टी घ्यायला बघताय, सगळी जमीन बिमीन सर्व.
हा ना नाही नाही नाही, तुमच्या मनात काय, आम्ही राहा का घर सोडून सोडून जावं?
काय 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 झालं? काय काय झालं सांग. ए थांब रे, ए थांब, बडबड करू.
काय झालं नाही. हे बघा, आमची जमिनीवरून आमची भांडणं झाली दोघींची. यांना सगळी प्रॉपर्टी पाहिजे, सगळी जमीन पाहिजे, घर पाहिजे. मी देणार नाही पण बोलू ना तुम्ही.
आखी जमीन घ्या पण माझ्या बायकोला मारा हाण मार करू नका.
हा
सांग ना काय झालं तुला?
अहो कसं सांगू तुम्हाला?
काय वहिनी,
काय सांग ते.
दोन कंस, दोन कंस माहितले फक्त, दोन कंस.
कोणा
हा
मी त्यावरून बाईने इतका कहर केला, ती
हा
तुला काय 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 लागत ते?
वहिनी देत होती, भाजून खाल्ले असते.
अरे बाय माणसं आहे, तुला कळतं का? आमच्या का मागायचं ना, आम्ही दोघं भाऊ, आम्ही दोघं भाऊ होतो.
आता तुम्ही नव्हते, मी चाललो होतो. हा तुम्ही नव्हते ना.
ए, खोटं बोलताय हे, खोटं
हा खोटं कशाला बोलल मी?
काय झालं बघ,
खोटं बोलताय.
काय झालं काय पण?
सांग पटकन सांग.
सांगू का? सांगू आता?
नाही नाही ताई, ऐका ना, तुम्ही वरची जमीन घ्या, खालची छोटी जमीन मी घेते.
मग आरोप करून राहिले आमचे, काय बी काय बी आरोप करताय. हा
काही बोलू नका. चला चला
ऐ तुम्ही नाही मालकिनी,
हा
चला चला घरी.
बाय
हा
मला काय मी तुम्ही नाही मालकिनी.
आम्ही मालक, तुम्ही मालकी झाला का?
या बा, तुमची भाव बंद केलं तुम्ही घरात मिटवा भाऊ, मला काय ते नको मध्ये नको पडू.
हा हा समा तू जा.
हा हा येतो मग मी.
कोतडेवाले वाच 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 वाच.
हा अरे रे
ए थांब ना, मिटून जाईल आमचं.
बरं मी काय तो वहिनी, हो वहिनी, नेमकी झालं काय मला सविस्तर सांगा.
आईला तू असं आहे ना.
काय कुठं गोड पेंट खातोय?
अहो शिरपतराव, त्या वहिनीला फक्त म्हणला दोन कणस, दोन कणस हो, फक्त वहिनी नुसतं हातच लावला कणसाला, लगेच कुदली, लगेच कुदली.
हा हा हो, हे म्हणतात का देते असं तसं नाही, आरोप करायला लागले माझ्यावरती काही पण.
हा मग
या
म्हणजे वहिनीने कणसाला हात लावला
म्हणजे नेऊ
हा
अरे बा बायकोने लगेच
द्यायचे ना, नेऊ द्यायचे.
मग हा
पाहिलं का? तो पाहिलं का कणसाला हात लावताना?
मी सांगते, आणि कुठे जायचं नाही, इथंच थांबायचं.
मग हा
हा,
सांग सांग.
आणि तुला घागर उठले का बघ?
अहो
त्यांना म्हणलं असे नाही गोणी भरून दिली अशी मग हो
हा बघ, मग काय दोन कणस मागितले होते का? फक्त हातच लावला तर कणसाला.
तुम्हाला माहित आहे ना या बाईचा हात किती जड आहे.
हा
दोन कंस दिली तर लगेच वरती राईचा पर्वत केला. हा लगेच
हा का?
अहो ती तोडले पण नुसतं हात लावला वहिनी ना.
बोलायला लागले. हा
वहिनीच्या काहीतरी मनात जळती वहिनी, ती सांगू दे तिला.
काय जळ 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 कुकडे ती बाई.
वहिनी काय झालं सांगा, काय झालं?
माझं कोणीच का ऐकून घेत नाहीये?
आता बोल ना बा, आऊ तसे
अहो ऐकून घ्या ना जरा, शांत बसा ना.
सांगते काय बाय?
हो सांगते. अहो आम्ही वावरात कामं करत होतो तेव्हा ही म्हटली की मी जरा जाऊन येते म्हणे.
हा कुठं?
काय काय माहीत म्हणे, मी जरा जाऊन येते म्हणे. म्हटलं ये पटकन जातं.
बर बाथरूमला या त्याला.
हां, तर मी म्हटलं ये पटकन ये, आपल्याला घरी जाऊन जेवायचं पण आहे, आता एवढा वेळ झाला. म्हटलं ये पटकन, वय म्हटली ती. हां, तर
बर तिला कोणी माणसं नव्हते रानामध्ये?
तुम्ही दोघे जात्या मग तिला बाथरूमला तिला जागेत बसता येत नव्हतं का?
हा.
का ग? हा दातीच किती वर राखेल?
ऐक,
अरे दाप ना तिला काही.
दापी तर मला माहिती होतं ना काय झालं.
हा बोल, हा बोल.
ते सांगते ना, ऐका ना पहिले.
तू सांग टपक्यान.
हां, आता मी म्हटलं असेल काही तिचं काम वगैरे, आपण काय विचारायचं.
हा बरोबर बरोबर. हा
हां, मग मग तिला म्हटलं ये फक्त जाऊन पटकन ये.
हा हा
गेली ती, बराच वेळ झाला मी वाट पाहते वाट पाहते, मला भूक लागली. हां, म्हटलं जाऊ पटकन, म्हणून मी आले, म्हटलं बघूया तिला पुढं, आणि पुढं जाऊन तशी भेटली तर तसंच जाऊ म्हटलं निघून.
हा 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 हा
हां, येते तर इथं नाही तिथं नाही तिथं नाही, आणि एकदम आवाज आला मला.
हा.
कंच घ्यायचं, कंच देत होती.
म्हणजे एवढं जोरात वाजवते कंस?
हा ते मका हालत होते ना, मका हालत होते.
हा म्हणजे एवढं जोरात वाजवते कंस?
अहो त्यांना असं धरून वडलं धरून वडलं, तुटा ना ते.
ऐ त्याच्या तोंडामध्ये द्या रे, तुमचं लय पुढे पुढे तोंड झालं.
हे बरे आहे.
तोंडात का बरं दिसेल तुम्ही माझ्या आल्या?
सांग, हा सांग, हा
ते ऐकूनच घेत नाही, मग तेच सांगते ऐका ना.
हो
सांग सांग.
हां,
पा तुमचं तुमचं पा तुम्ही.
हे थांबे, कंस घेऊन जाय, कंस घेऊन जा येडे जाऊ ना.
नाही तू नाही जायचं, इथं थांबायचं तू. हां,
बरोबर.
हा आणि मग हा
मग मी बघितलं, म्हटलं आवाज कुठून येतोय. हां, तर मला वावरात ना आवाज आला कसला, म्हटलं हा तर चंपाच आवाज आहे.
हा.
म्हटलं बघूया काय करते, तर
नाही हो नाही,
अहो ते आवाज करीन ना, आवाज कणीस
त्याच्यासोबत याचा पण आवाज आला.
असं काहीच नाही, असं काहीच नाही.
हातात दिले आवाज करीन ना ती तुटा ना
हा हा,
म्हणजे करत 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 होती
म्हणून कणायची असं.
अहो, अहो, तुम्ही काय असं
का, करत होती का?
हा हा
ऐकता? चला तुम्ही घरी चला, चला घरी.
नाही माझा
शिरपतराव जाऊ धरलं असं वडी असं वडी तुटा ना ते.
यो बाबू.
आई
म्हणजे तो त्याचा कणी धरला होता काय?
नाही हो मकाचं कणीस.
अहो त्यांचं नाही, आपलं आपलं शेत आहे, असं काय करताय?
हा तोडून देत होती ना ती.
बरं मोर काय झालं वहिनी?
हा मग ते सांगते,
मग ते वहिनीला गैरसमज झाला.
ए बरे ऐक रे यायला.
ऐकतच नाही ते. हा, मग मी म्हटलं की चला आहे चंपा, तर त्याच्यासोबत याचाही आवाज आला. म्हटलं दोघं काय करताय.
मी बी जोर लावला ना.
हा, म्हणून मग मी पुढं जाऊन पाहिलं. अहो आता काय सांगू, मला सांगायची लाज वाटते तुम्हाला काय.
सांग सांग, लाजू नको, सांग सांग सांग, आपल्याच घरचे जावर.
सांग सांग घरचे मला सांग.
अहो भाऊजी कसं सांगू तुम्हाला, सांगते सांगते सांगते.
आईची जाऊ जाते. हा रट्ट्यात तुला होता
अहो दोघं पण ना असं करत होते,
त्याच्यात. हा कसे
काय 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 कसं
अहो कणीस तोडत होतो.
असं करत होते.
टाळ वाजत होते.
चंपी आता तू मिली मा तू.
नाही,
अहो शिरपतराव गैरसमज हो आयला
या रे का रे बरे साहेब, तुला लाज वाटते का रे?
आता भावबंदकी लावून राहिली बी बाई.
हा म्हणजे बाय बायको खोटं बोलते का? शेजारी तांबट्यामध्ये त्या काम करत होत्या. हा तो मकात बोलू घेतली का?
अहो ते सगळं ठीक आहे पण ते कणीस तोडत होतो ना.
हा म्हणजे तो लपडे का तिच्या सगळा?
अहो इथंच होतो कोपऱ्याला.
अहो असं काही नाही
नाही हो अहो शक्य आहे
अरे काय
हो.
का?
पाव राहिला तू?
मी काय होतो वहिनी दादा, ही मला बायको लागत आहे आजपासून.
मी
नाही नाही
असं काय
तुमची शपथ घेते, मी खरं बोलते,
नाही, हिला सोडलं मी.
करताय?
माय बायको कधी खोटं
माझ्या नवऱ्याची शपथ घेते,
नाही
बोलणार नाही.
मी खरं बोलते, त्यांना माहिती.
हिला मी सोडलं वहिनी, माझा पूर्ण विश्वास आहे.
हा
वहिनी कधी खोटं बोलत नाही.
अहो पण ते का बरं सोडते? अहो ती काय म्हणतात
नाही मी सोडलं तिला.
अहो ऐका ना तुम्ही, यांचं या ताई खोटं बोलताय.
हा गेला हात लावू
अहो
तो पाहिला का ग?
तिला?
नाही, मी काकूला आणि मम्मीला आणि यांना भांडताना बघत होती, म्हणून मी इकडनं चालली होती, तुमच्याकडे येत होती.
हा हा
बघितलं येतं शेतात गेले होते कामाला, मग इथं काय करताय?
हा
तर ते भांडणं चालू होते, म्हणून मी पळत पळत तुम्हाला बोलवायला आले.
हा का? अच्छा अच्छा.
हो.
अहो या बाईंना सांगितलं बोला आण म्हणून.
ते नाही माझ्या निजा भागा ना.
हा
ऐका ना,
पाहिलं ना कुठले कुठे गेलं प्रकरण वहिनी.
जाऊन दे आता हे बघा.
हा.
मी काय करतो, मी संन्यास घेतो पण बिगर बायकोचा राहतो.
हे मला जाशाल तुम्ही आता
नका भाऊजी, असं नका करू.
नाही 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 नाही.
भाऊजी तुम्ही सांगा, मी हिला लहान बहिणीसारखं,
अरे तुला कस काय होईल बिगर बायकोच?
हा?
तुला कस काय होईल बिगर बायकोच?
मी तसा राहीन,
का आता तसा राहतो भाऊ?
ऐका ना, अहो
मी तसा राहीन.
तो अजून लय दिवस जायचे.
अहो ऐका ना, असं असं काय करू नका तुम्ही.
ना.
हाय वहिनी आहे मला, वहिनी आहे,
हा?
वहिनी,
वहिनी आहे.
हा भाकरी घालील तुला फक्त.
हा
माझ्या पोरासारखा आहे तो. हा
अहो अहो वहिनी,
तुला भाकरी घालील भाऊ.
भाऊजी सांगा, मी कधी हिला लहान बहिणीसारखं समजलं ना? कधी हिला तुझा भाऊ केला का? हा?
नाही ना,
हा? सांगा तुम्ही.
हा जाई रे.
हा
मी काय होतो, हिला लगेच इडून हाकल, हिला लगेच हाकल, हिला हाकल इडून लगेच.
पार तू 8 रुपये धुतल्या बाबा कुठं. हा हिच्या आईच्या आवताच मागून आणली ना. हा?
इमान नत्र सांगू नको,
अहो ऐका ना, माझी चुकी झाली माझी, ऐका ना.
चुकी नाही मातून मरशील तू आता डायरेक्ट.
टरा टरा फाडू टाक आता.
हा फाडायची नाही, फाडले मी जन्मच जाईन.
हा. मी आहे ना तुला बाहेर काढायला.
वहिनी आहे मला, मला सुखात खाऊ घाल इड.
तुला बाहेर काढायला मी आहे मोठा भाऊ.
हा
अहो झालं समाधान?
हा?
झालं ताई तुमचं समाधान?
अरे
हा झालं?
अगं पण तुला करायला
माझ्या माझ्या आयुष्याचा नाश करून झालं का तुमचं समाधान?
मी केलं नास, मी केलं नास.
हा झालं?
तुला हाऊस, तुला हाऊस, तुला हाऊस होती.
हा तू जिरत होती ना
अगं एवढं चांगलं घर भेटलं,
हा
त्याच्याकडून.
म्हणजे त्या कानसापाय किती तमाशा केला तुम्ही, का दोन
हा
अरे तुला लाज वाटली पाहिजे, तुला लाज वाटली पाहिजे.
कणीस मागितले
होय ना,
हा?
हा?
होय ना, एखादी झोपात करी ठेशी तो, झोपात झोपात
हा
अगं घरात समजा सुख होतं, सगळं सुख होतं.
करी ठेशी तो जवळ.
हा काय तुला कमी पडली?
तुला लय काय वाटलं आमच्या घ्यायचं मागायला? आम्ही दिले असते आमचे कंस काढून. हा काय
आपण नव्हते ना तुम्ही तर, तुमच्याकडेच मागितलं असते मी. बाय माणसाला कोण मागितलं असतं?
बरं तू, बरं तुला आजच का खाऊ झालं, आजच का खाऊ झालं कणीस?
मला सांगायचं होतं ना,
अहो चालतं चालतं आता माणसाची काय कधी काय इच्छा होते काय सांगता येतं का? हा?
मला पण नाही सांगितलं त्यांनी, मी दिलं असतं काढून. हा आजपर्यंत कधी नाही दिलं.
काय ए तुला आईच्या अवतास तुझी का?
अहो मग
कणीस म्हणते हो मी, मला
तू त्याच्यावर आली का?
तुमच्यावर संशय घेतला असता मग तुमच्यावर
हा मग तू
अहो तुम्ही ओळखत नाही मला,
हा? हा?
या उद्या काढून द्यायचे, काढून द्यायचे त्याच्या हातामध्ये.
घेत होती
हा
तुम्ही असे बोललाय मला.
ना.
तुम्ही असं काय करताय? झालं गेलं विसरून जा.
हा
पण ताई मी तुम्हाला कधी माफ करणार नाही, समजलं ना?
अरे तुला कोण माफ करत
शिरपतराव ऐका ना, आता तुम्ही लय बोलले राव, लय बोलले.
नाही.
अहो खरंच आहे ना, ती बिचारी ना, अहो दोन्ही हाताने जोर लावायचे मला पावा ना.
आता आहे ना तो कणीस, तो कणीस आणि ती आता
अहो कधीच काय त्यांचं बोलताय तुम्ही?
अहो तुमच्या कांच आहे ना मका तुमची मग
हा हे आपलं कणसाचं झाड आहे ना इथे,
हा आपले
मग
झाड वावर.
आपले आपले मकाच्या काय बोडा बंद नाही झाला ती.
काय बोलते मी, माझं मला समजत नाहीये.
तू त्याचं कणीस पार गेली माझी.
अरे काय शिरपतराव सांगा ना बाबा, तुम्ही तरी सांगा ना.
म्हणजे ना आलाय का तू
काय सांगू
अहो, अहो, काय चाललंय काय?
आमच्याच घरात आलाय? हा? अरे
अहो पकडा पकडा त्याला, त्याला असं कसं सोडून राहिले?
पकडा त्याला.
हा घरातली इज्जत तो हे करतो.
गेला का? थांब आता, तो आहे ना, आता वाचला तो.
मी काय म्हणतो, नाही ही माल नको नको नको.
तू आता इथं काय करतो बंदोबस्त? नको का?
ही सोन्याची आहे ना,
अहो
हा हा.
ही तिच्या आई बापाला लक लागू नाही. अंगाला हात नको लावू मग, लांब होय, लांब होय माझ्या अंगाला सोड.
अरे मग तो कसं होईल?
हा? मी दुसरी करीन, दुसरी करीन, तिसरी करीन.
अहो पण मी आहे ना.
हा तू काय कामाची नाही, तू लोकाची लोकाची.
तू आहे ना तुझ्या बायको लक्ष नाही ठेवत रे तू व्यवस्थित.
अरे काय काय आता का हा काय केलं,
आता मी पाहू तरी कुठं कुठं सांग.
हा काय केलं, त्या मागं जाऊ का, मुत्ता गेली मागं जाऊ का?
हा मी कुठं कुठं पाहू सांग. बा बायको का लक्ष देऊ का तो बायको का देऊ का बाहेरचं पाहू? हा
नाही काय नाही, आई वही नाही मला ते स्वयंपाक पाण्याला.
का आला काय वहिनी ना?
हा
नाही वहिनी तुला स्वयंपाक पाणी खाऊ घालील भाऊ.
अहो पण मी तुम्हाला काही जेवण करून देत नव्हते काय?
तू माझी तोंड घाल नको, नाही त्याचं तो तोंड फोडीन ना.
मग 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 माझे सांगितलं नाही.
ऐका ना, माझी चुकी झाली, आपण सगळे घरी जाऊया, चला.
ती चुकी तुझ्या आई बापाला सांग जाऊ, तुझ्या आई बापाला चुकी सांग, मला नको सांगू ती.
अहो मी कुठे आई बाबाकडे जाणार?
हं? हं?
अय दे सोडून देतात तिला त्या.
माझी हो हं, हं. हा, मला नाही लागत.
आणि चाल तुला उद्याच बाईक करू ना तुम्ही त्या
हा चल.
अहो काय बोलताय तुम्ही असं?
गपवास.
हे बघ, तुझं घर तू फोडलंय.
हा? तुला नाटके करायचे ना?
या बाय, मी काय होतो, मला बायको पाहता नाही ना आता ना, आंधळी पाय नाही तर मग लंगडी लंगडी पाय.
हा हा. तुला ते आहे एक आहे गजरी चालेल ना?
गजरी हा चालेल.
हा किती दप्पड बाई आहे कामाला, एक एक नंबर बाई आहे.
जनावरच आहे जनावर.
हा.
हा लेलंड गाडी, लेलंड गाडी किती द्यावा.
तो पाहिलं तिला? हा मग चालेल ना मग? चाल लगेच उद्या चल जमून आणतो.
चालेल मग.
झालं ना तुझं समाधान आता?
हा
आता सगळी प्रॉपर्टी पण तूच घे. हा मला
आता तो तो याच्यात झाला की सामान.
मला गरज नाही.
माझा संसार मोडून आता तू खुश आहेस ना?
तू स्वतःच मोडला तुझा संसार, मी
हा
तू ये ना आता काय कर,
नाही मोडला.
जर तुम्ही सांगितलं नसतं तर जमलं नसतं ना हे.
तू मकात घुसली होती ना आता.
अगं पण
आता जाय मग, बस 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 बिंदा जाऊन बस.
बघा बघा, बोला ती कशी बोलू राहिली मला, करूनच्या करून मला
तुम्ही काय ऐकताय यांचं?
मका जाय उसात जाय आता.
बोलते.
उसा जाय, घासा जाय, कुठे जाय.
हा चला ए चला चला आपल्या घरी.
चला
चला, मी कुठे जाणार?
माग बाय.
हा चाल चला आपण.
वाय माग.
अहो घर इकडे आहे ना आपलं.
माझा संसार पण मोडून गेला, कुठलंच रिलेशन राहिलं नाही, नाही घर राहिलं मला, नाही नवरा राहिला. काय करू मी? जे केलं ते पण चुकीचंच आहे. कुठे जाऊ मी एवढ्या जगामध्ये? एक काम करते, मी आता समाकडेच जाते, त्याच्याकडे जाऊन राहील मी. बाकी सगळं माझा नशिबाचा भाग आहे, माझं काय होतंय ते काय नाही. हो मी तेच करते.